देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांसोबत सांगलीच्या कळंबी इथे अतिशय भयंकर घटना घडली आहे. पाटील कुटुंबीय गाडीत झोपलेले होते. वेळ रात्री 1 वाजताची होती. अचानक थांबलेल्या गाडीसमोर एक धिप्पाड काळा कुट्ट व्यक्ती समोर आला. ड्रायव्हर घाबरला आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर येथील चंद्रकांत बाईंगडे आणि बाळजी पाटील हे आपल्या कुटुंबासह क्रुझर गाडीतून तुळजापूर पंढरपूर दर्शन करून कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दर्शनासाठी निघाले होते. रत्नागिरी नागपूर महामार्गावरून निघाले असता मिरज तालुक्यातल्या कळंबी इथे ते एका पेट्रोल पंपावर विश्रांतीसाठी थांबले होते. दरम्यान रात्रीच्या वेळी 1 वाजेच्या सुमारास अज्ञात 7 ते 8 दरोडेखोरांनी येऊन बाईंगडे आणि पाटील कुटुंबाला चाकूचा आणि शस्त्राचा धाक दाखवत त्यांच्याकडे असणारे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटली. दरोडेखोरांच्या हल्ल्यात 2 जण जखमी झाल्यात. या घटनेची माहिती मिळताच मिरज पोलिसांनी तक्रार नोंदवून घेत तपास सुरू केलाय. पीडित बाळाजी पाटील यांनी या थरारक अनुभवाबद्दल सांगितलं की आम्ही रात्रीच्या वेळी पेट्रोल पंपावर विश्रांतीसाठी थांबलो होतो. चोरट्यांनी तिथे येत आम्हाला मारहाण करत आमच्याकडील सोनं आणि रोख रक्कम लुटली. जवळपास 15,000 रुपयांचा रोख रक्कम, सोन्याचा मंगळसूत्र, झुमके आणि नेकलेस चोरट्यांनी लुटल्याची माहिती पाटील यांनी दिली आहे.